निशाणी. पाणी पाणी रे पाणी, जीवनाची खरी निशाणी. थेंब थेंब वाया घालवशील तर कशी टिकेल ही कहाणी, कशी टिकेल ही कहाणी.
ऐका हो ऐका, आज आपण बोलणार आहोत त्या गोष्टीबद्दल ज्याच्याशिवाय जीवनच नाही.
म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही ग, मोबाईल नाही ग, मेकअप, आहा पिझ्झा बर्गर.
अरे हे सगळं काही नाही, मी सांगतो. झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर.
अरे त्याच्यापेक्षाही काहीतरी खूप महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे पाणी.
मी आहे पाणी. कधी नद्या, कधी पाऊस, तर कधी अश्रू बनून वाहतो. पण आज मी थकलोय.
काय बाबा, काय झालं?
कारण की तुम्ही मला वाचवत नाही.
अरे त्यात वाचवायचं काय, वापरतोच की आम्ही तुम्हाला भांडी घासायला, कपडे धुवायला.
वापरता हो, पण जपता का? नळ उघडे ठेवता, गाड्या धुता आणि पाणी वाया घालवता.
अरे मग काय होते, पाणी तर येतच की.
येत नाही रे बाबा, विहीर कोरडी, पाऊस नाही, शेत वाळली, पाणी नाही तर काहीच नाही.
आज शहरात पाणी वाया आणि गावात पाण्यासाठी लढाई.
मग आम्ही काय करायचं?
अहो खूप सोपं आहे, पाण्याचा योग्य वापर करा आणि नळ बंद ठेवा, पावसाचं पाणी साठवा, पाणी वाचवा,
भविष्य वाचवा.
रडू नको बाळा. गाणं येत नाही तुम्हाला? मग म्हणा की तुम्हाला येते की नाही? मग बोला चला. रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे थांबा, आज एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. जर उद्या नळातून पाणीच नाही आलं तर तुम्ही काय करणार?
आपल्या सगळ्यांना वाटतं की पाणी कधीच संपणार नाही, म्हणून आपण त्याला सहज घेतो. पण लक्षात ठेवा, ज्या गोष्टीचा आपण ज्या गोष्टी आपण सहज घेतो ना, त्याचा मोल आपण सहज विसरतो.
पाणी हे फक्त तहान भागवण्यासाठी नाही, तर आपल्या श्वासासारखं आहे.
अहो शेती, अन्न, आरोग्य, निसर्ग या सगळ्यांचा श्वास म्हणजे पाणी आहे.
आज आपण एक नळ उघडा ठेवतो आणि उद्या एक अख्खं गाव पाण्यासाठी तडफडत असतं.
त्यामुळे आम्ही म्हणतो पाणी वाचवा. पाणी वाचवणं म्हणजे फक्त त्याग नाही, ते आपली जबाबदारी आहे. कारण की एक थेंब जर तुम्ही वाचवणार तर त्या थेंबावर उद्या कोणाचा तरी भविष्य दडलेला असतो.
आज नाही तर कधी?
आपण नाही तर कोण? पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाणी पाणी रे पाणी, जीवनाची खरी निशाणी. थेंब थेंब वाया घालवशील तर कशी टिकेल ही कहाणी,
कशी टिकेल ही कहाणी. ओ, काय करताय? अहो, इकडं काय करू लागला?
तुझं काय?
हातात काय होतं?
हातात काय होतं का माझ्या? काय नव्हतं.
तंबाखू कोण खाऊ लागला मग?
तं- तंबाखू कोण खायला? पेढा दिल ती ना.
अहो, तुम्हाला माहिती नाही का तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो?
होऊ दे की मग, तुझा काय चाललंय?
पैसा माझ्या बापाला भरावा लागतो.
तुझ्या बापाला पैसा कशासाठी आली ते सांग. हो का, आपला आपला टप्पा लावू नको.
तुम्हाला पाणी भरून ठेवायला सांगितलं होतं, भरलं का?
ते दिसला गेलं का पाणी चालूच ठेवलं की?
हो, नळ वाया चाललंय की ते पाणी. आता शिकलो ना आपण पाणी वाचवायचं.
मग तुझ्या डोळ्यात काय माती पडली का? बंद कर की.
मला कामाला जायचंय.
ए, तुला अगोदरच सांगितलं नाही, काम बीम काय करायचं नाही. पोरीच्या समा समाजाने घरात बसायचं, स्वयंपाक करायचं, हे बाहेर जाऊन काम काम करायचे पुरुषांचे काम. तुम्ही घरी बसा आणि काम करा.
आणि मग माझं शिक्षण, माझी स्वप्न, माझी क्षमता ती काय घरातच घालवायची मी?
ए, हे सगळं बोलण्यासाठी असते हा. तुम्ही घरी शोभता, बाहेर फक्त पुरुष काम करतात आणि पैसा कमवतात, हो की नाही?
हम्म, म्हणणं सोपं आहे पण सत्य नाही. जी स्त्री घर सांभाळते ना, तिला घरात डांबून ठेवणं योग्य नाही.
हो, फक्त हे म्हणण्यासाठी हा, मोठ्या पदावर फक्त पुरुष शोभतात. तुम्ही घरी बसायचं, धुंडी भांडी घा- घासायची आणि गुंड गुंड घासायचे, बस घरी बसून राहायचं. कळालं ना?
अरे, असं म्हणणाऱ्यांना इतिहास माहिती नसतो.
भारताची राष्ट्रपती माहित आहे ना कोण आहे? ती पण एक स्त्री आहे, द्रौपदी मुर्मू. कल्पना चावला, टेसी थॉमस यांनी भारताला जगाला नवीन उंचाईवर घेऊन गेले. इंदिरा गांधी भारताची पंतप्रधान होती.
अरे, खेळातही स्त्रियांना जगाला दाखवली आहे त्यांची ताकद.
हो, सगळं मान्य आहे, पण घरी जे लेकर आहेत त्यांना कोण पोसणार?
अरे, मुलीने लेकरांना सांभाळायचं असं कुठं लिहिलेलं आहे?
अरे, मेरी कॉम, ती पण एक आई होती आणि ऑलिम्पिक मध्ये विजेता सुद्धा.
पी व्ही सिंधू जगात भारताचं नाव केली.
अरे, प्रश्न मग स्त्रियांचा नाही तर प्रश्न आपल्यासारख्या पुरुषांचा आहे.
अरे, स्त्रियांना एक संधी तर देऊन पहा, ते इतिहास घडवतील.
त्यांना संधी मिळाली तर मीही मिळू शकते. लक्षात ठेवा, लिंगावरून बघू नका, तिची क्षमता बघा. कारण जर देश पुढे जात असेल तर स्त्री मागे राहून चालत नाही.
बेड़ियों को चुप्पियों को तोड़ के चली हूँ मैं,
बेड़ियों को चुप्पियों को तोड़ के चली हूँ मैं, तेज है मेरी लहर तूफानों से लड़ी हूँ मैं, सांस ले रही थी कब से आज जी रही हूँ मैं, शान है मेरा जो उस पे हक से अब खड़ी हूँ मैं, हिंदुस्तान की बेटी हूँ जो चाह पा के रहती हूँ मैं, शक्ति हूँ कर सकती हूँ, हाँ मैं शक्ति हूँ कर सकती
हो हो, मान्य आहे मला बापू, मान्य आहे.
केलं ना मान्य?
हो, मान्य केलं. मी मान्य केलं, तुम्ही पण मान्य करा, नाहीतर यांचा आवाज ऐकून ऐकून कानातून रक्त निघेल बरं का. जितकं पुरुष सक्षम आहे काम करण्यासाठी, तितकेच महिला सुद्धा सक्षम आहेत काम करण्यासाठी. कळालं ना? कळालं की नाही? हा. आता उशीर ना गेला, हसायली खिकी खिकी. चल, कामाला जायचंय.
अरे, आम्हाला पण यायचंय.
खीर आहे का तिकडे? बसा.
नोकरीला जायचंय.
मग मी काय करू?
काय झालं हे?
अरे, ते सगळे कामाला चाललेत, मी
भांडी कोण घासते घरी? चल.